उदरनिर्वाहासाठी ऊस तोडण्यासाठी आलेल्या दाम्पत्यातील भांडणाचं शेवटी मृत्यूमध्ये रूपांतर झालं आहे. महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चंबुर्दरा गावातील बालाजी जंगले आणि मीराबाई जंगले या दाम्पत्याचा सहा वर्षांपूर्वी विवाह झाला होता. त्यांना दोन मुले होती. उदरनिर्वाहासाठी हे दोघे चौदा जणांच्या टोळीसमवेत कर्नाटकमधील उप्पारट्टी गावामध्ये ऊस तोडण्यासाठी आले होते. मात्र दुपारी आरोपी बालाजी जंगले वय चाळीस याने मद्यपान करून पत्नी मीराबाई जंगले वय तीस हिच्यासोबत किरकोळ कारणावरून वाद घातला. हा वाद इतका विकोपाला जाऊन संतप्त झालेल्या बालाजीने पत्नीच्या डोक्यावर दगडाने ठेचून तिचा निर्घृण खून केला. या घटनेची माहिती मिळताच Gokak D S P, C P I, P S I यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन गोकाक ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. इतकेच नव्हे तर आरोपी बालाजी जंगलेने आपल्या पत्नीस ठार मारतानाचा व्हिडिओ स्वतःच तयार करून नातेवाईकांना पाठवला होता.